या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्यामध्ये पंच्याहत्तर ठिकाणी सिव्हिल डिफेन्स क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे. सिव्हिल डिफेन्स क्षेत्रामध्ये आर्मी मॉक ड्रिल सुद्धा करणार आहे. सायरन हुटर वाजवून हा सराव केला जाणार आहे. सिव्हिल डिफेन्सच्या बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत सूचना दिल्या जातील. मॉक ड्रिलसाठी कार्यवाहीची एसओपी कळवल्यानंतर सिव्हिल डिफेन्सच्या मदतीनं मॉक ड्रिल पुण्यात केलं जाणार आहे. तर देशभरात उद्या होणाऱ्या मॉकड्रिल संदर्भात केंद्राकडून काही गाईडलाईन सुद्धा जारी करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्याचं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलेलं आहे. तसंच मंत्रिमंडळाच्या बैठकीतही महत्वाची चर्चा होणार असल्याचं पंकज भोयर म्हणाले. सोलापूरमधील प्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये आता त्यांची सून डॉक्टर सोनाली गायब असल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टर सोनाली या मुख्य संशयितांपैकी एक असून पोलीस चौकशी असतानाच त्या त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशींसह बेपत्ता झाल्या असून त्या अमेरिकेत असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अशातच आता या प्रकरणाची थेट राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घ्यावी अशी मागणी एका राजकीय पक्षासहित ब्राह्मण समाजाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणाची सीआयडी चौकशी केली जावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्ष आणि ब्राह्मण समाजाच्या वतीनं करण्यात येते. या प्रकरणाची सीआयडी चौकशी केल्यास अनेक गूढ माहिती जी आहे ती समोर येणार असल्याचा दावा केला जातोय. स्थानिक पोलिसांच्या तपासानुसार सध्या हॉस्पिटल कर्मचारी मनीषा माने याच संशयाच्या भोवऱ्यात आहेत. सोलापूरमधील प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे सोपवण्यात यावा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणीच केलेली आहे. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या घरासमोर एका अज्ञात व्यक्तीनं मुलीला सोडून दिल्याचं समोर आलेलं आहे. भारती पवार यांच्या नाशिकमधील गंगापूर रोड परिसरामधल्या निवासस्थानाबाहेर एका चिमुकलीला सोडून जातानाचा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेला आहे. साधारण एक वर्षाच्या चिमुकलीला इथून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून माजी आरोग्यमंत्री भारती पवार यांच्याच निवासस्थानाबाहेर या मुलीला का सोडण्यात आलं याबाबत चौकशी सुरू आहे. भारती पवार यांच्या घरासमोर एका अज्ञात व्यक्तीनं या मुलीला तिथे सोडलं होतं, त्यामुळे त्या अज्ञात व्यक्तीचा तपास सुद्धा आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नागपूरमध्ये एका तरुणीनं भर रस्त्यावर तमाशा करत एका तरुणाला शिवीगाळ केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये तरुणी तरुणाला शिवीगाळ करताना दिसते. तसंच यावेळेस इतर वाहन चालकांसह या तरुणीनं पोलिसांसोबतही हुज्जत घातल्याचंही दिसतंय. ही तरुणी दारूच्या नशेत असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच चुकीच्या दिशेनं वाहन चालवल्यामुळे तिच्यावर आरोपही करण्यात आले. या तरुणी विरोधात नागपूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. या तरुणीने एका तरुणाच्या दुचाकीला धडक दिली, मात्र त्याच्याच दुचाकीची चावी तिनं काढून घेतली आणि त्यानंच माझ्या गाडीला ठोकर मारली असं ती म्हणत होती. मात्र प्रत्यक्षदर्शीनं याबाबत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर तिच्या विरोधात मद्य पिऊन चुकीच्या दिशेनं गाडी चालवण्याबाबत गुन्हा दाखल केला. तसंच रस्त्यावर गोंधळ घातल्याप्रकरणी सुद्धा तिला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि चौकशी केली आहे. लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक झाल्यानं मानसिक तणावातून एका तरुणीनं आपलं जीवन संपवल्याची घटना वसईमध्ये घडलेली आहे. रेवती उमेश निळे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव असून या प्रकरणी तिचा प्रियकर आयुष राणा आणि त्याचे वडील अजय राणा यांना वसई पोलिसांनी अटक केली आहे. या तरुणीनं लग्नाची विचारणा केली असता पुजारी असलेले आयुषचे वडील अजय राणा यांनी कुंडली जुळत नसल्याचं तसंच तू खालच्या जातीची असल्याचं कारण देत लग्नास विरोध केला. तर प्रियकर आयुषनं तिचा मोबाईल नंबर ब्लॉक केला. त्यामुळे रेवतीनं नैराश्यातून आत्महत्येचं पाऊल उचललं अशी माहिती वसई पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेवती हिनं तिचा मोठा भाऊ विनीत याला सुद्धा याबाबत सांगितलं होतं की तिचे कॉलेजमध्ये शिकणारे आयुष राणा सोबत प्रेम संबंध होते आणि लग्नाचं आमिष दाखवून त्यानं तिच्यासोबत मागील चार वर्षांपासून वेळोवेळी शारीरिक संबंध सुद्धा ठेवले होते. या घटनेची माहिती आयुषचे वडील अजय राणा आणि त्याच्या आईला सुद्धा होती. आयुषचे वडील हे पुजारी असल्या कारणानं रेवती त्यांच्याकडे जात असे. त्यांनी तिला दोघांचे लग्न लावून देण्यासाठी हातामध्ये घालण्यासाठी काळा दोरा दिला होता. तिच्या बॅगेत अनेक वेळा ठेवण्यासाठी राख सुद्धा दिली होती. तसंच विधी सुद्धा करण्यात आले होते. तिला लग्नासाठी आयुषचे वडील अजय आणि आयुषची आई यांनी होकार दिला होता, मात्र ते सतत टाळाटाळ करीत होते आणि नंतर आणि अशा प्रकारे जेव्हा त्याच्या वडिलांनी तुमचं लग्न जुळत नाही आणि तू खालच्या जातीची आहेस असं म्हटल्यानंतर या तणावातून रेवतीनं उंदीर मारण्याचं औषध पिऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी आयुष राणा आणि अजय राणा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. राणा कुटुंबीय जादूटोणा करणारे असून त्यांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गतही गुन्हा दाखल करायला हवा अशी मागणी आता तिच्या परिवारानं सुद्धा केली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.